हां.
हां.
अ, नमस्कार मित्रांनो, बघा आज तुम्हाला एक भारुडाचा आनंद भेटणार आहे. आम्ही फिरत असताना म्हणलं एक मा भारूड मान आपल्या गुरुबंधूने, तर कुठं आला काय आणि कसं आहे ते भारूड म्हणून दाखवतील. अ, बोला आता मामा.
अ, कसं आहे मामा, आपण आलो आहे तर भैरवनाथाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि भैरवनाथ हे जागृत देवस्थान आहे.
हो. हो.
आणि जर का आपण त्या देवस्थानाला जर का भजून पुजून राहिलो तर या संसारामध्ये येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, अडीअडचणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये, देवांच्या सुद्धा जीवनामध्ये, संसारामध्ये अडीअडचणी आल्या, मग आपण तर माणसं आहोत आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीसाठी आपण खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर भज देवाला भजन पूजन अर्चन करणं गरजेचं आहे.
हो. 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 आहेत. आहेत. माणसं. हो.
त्यापैकी आम्ही सुद्धा त्या क्षेत्रातली माणसं आहोत, म्हणजे भजनातली वगैरे, आणि जमेल तसं पूजन वगैरे.
हो.
परिपूर्ण परिपक्व आम्ही नाही आहे, शास्त्र उत् म्हणजे ज्याला का हे म्हणतात ना तेवढे आपण नाही आहे, परंतु जीवन जगण्यासाठी जे आपल्याला लागतं त्या पद्धतीने माणसाने राहावं कसं आणि कसं राहू नये या पद्धतीने माणसाने काही गोष्टी संतांनी सांगितल्या, त्यातल्या थोड्याशा अनुभव म्हणून सांगतो.
हो. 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 हां. हो.
एक, कलियुगामध्ये धर्म बुडाला, बरं का, हे भारूड आहे.
हो. हो. हो.
कलियुगामध्ये धर्म बुडाला, अधर्म झालाय चोहीकडं, कसं लंगडं मारतंय तंगडं र बाबा, लंगडं मारतंय तंगडं.
हं.
थोडक्यात म्हणजे लंगड्या पायामध्ये त्राण नसताना सुद्धा आता या कलियुगामध्ये लंगडी तंगडी मारायला सुरुवात झालेली आहे.
हो.
कलियुगामध्ये धर्म बुडाला, अधर्म झालाय चोहीकडं, कसं लंगडं मारतंय तंगडं र बाबा, लंगडं मारतंय तंगडं. भावाभावांचं भांडण लागलं, भावाभावांचा तंटा लागलाय, तंटा गेलाय कोर्टापुढं, हजार हजाराला दोघं बुडाले आणि वकिलांची भरली घरं.
हो.
बरं का, म्हणजे जमिनीच्या वादातून भाऊ भाऊ एकमेकाशी लढत राहतात आणि पैशाचा खर्च विनाकारण करतात आणि करून ते दुसऱ्याचंच पोट भरतात.
हो, हो. हो. हो.
भावाभावांचा तंटा लागलाय, तंटा गेलाय कोर्टापुढं, हजार हजाराला दोघं बुडाले, वकिलांची भरली घरं. सासू सुनेचं भांडण लागले, सासू सुनेचं भांडण लागले, भांडण आलंय पंचापुढं, सवती सवती बघा दोघी भांडती एकीमेकीच्या झिपऱ्यावड, बहीण भाचीला कोणी ओळखेना.
हो. हां. हां. हं.
या कलियुगाच्या ह्याच्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीला रक्षाबंधन संपलं, भाऊबीज संपली, आता दादा पॅकेज किती देतोय ही अपेक्षा असते प्रत्येकाला.
हो. हो. हो.
माफ करा, मी कुठल्या उद्देशून कुठल्या बहिणीला बोलत नाही आहे.
हो.
बहीण भाचीला कोणी ओळखेना, घेईना चोळी आणि लुगडं, सखी मेहुणी आली पाहुणी तिच्यासाठी मिठाईचं पुढं.
हो. हां.
म्हणजे मेहुणी जरी आली तर स्वतःच्या खिशात काय नसलं तरी कर्ज काढते, पण तिला मिठाई घेऊन जाते. बहीण भाचीला कोणी ओळखेना, घेईना चोळी आणि लुगडं, सखी मेहुणी आली पाहुणी तिच्यासाठी मिठाईचं पुढं. <clears throat> खऱ्या देवाला कोणी पूजेना, खऱ्या देवाला कोणी पूजेना, खोट्या देवावर शेंदूर चढ, मुलगा बापाचं जरा ऐकेना आणि मुलगा बापाला मारी जोड.
हो. हो.
खऱ्या देवाला कोणी पूजेना, खोट्या देवावर शेंदूर चढ, हरिभजनामध्ये कोणी येईना, नाचणार नाही पुढं नोटा उड.
हां.
बरं का, म्हणजे लोक बरीचशी की देवाचं महत्त्व तत्व कळत नाही, पण नको त्याच्या पाठी लागून नाही ते करतात.
हो.
जुन्या पद्धतीचं लग्न बुडालं, जुन्या पद्धतीचं लग्न बुडालं, प्रेमविवाह कोर्टापुढं.
हो. हो.
हां, जुन्या पद्धतीचं लग्न उडा बुडालं, हा प्रेमविवाह कोर्टापुढं, आणि लग्न लावणार आणि धर्म सोडायला बघा दारूसाठी कसं तडपड.
लग्न बुडालं लग्न बुडालं. हां
तुमच्या लक्षात आलं का?
हा, भारुडाची म्हण कलियुगाची स्थिती.
ही कलियुगाची स्थिती आहे. आपल्याला कुणाला नावं ठेवायची नाही आहेत, पण भारूड आहे ते.
नावं नाही, कलियुगाची जी ती भारूड आहे, भारूड आहे. हां.
ऐकरे प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐकरे प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, आणि भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही.
हो. कोणी नाही.
जोवर कुडी, कुडी म्हणजे शरीर, जोवर कुडी तोवर प्राण्या भलाई भोगावी, आणि जाईल कुडीतून आत्मा निघुनी तेव्हा कोणी नाही.
शरीर.
अरे मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई, अरे मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई.
हो. रडण्याची घाई.
पाडेमामा घर पंचवीस लाखाचं बांधा, पन्नास लाखाचं बांधा, ज्याने रक्ताचं पाणी केलं त्या घरासाठी रात्रीतून दिवस केला त्यालासुद्धा आंघोळ घालायला बाहेर नेतात.
हो. दारात नेतात. हा, उचले म्हणतात.
बरोबर आहे ना?
हां.
हा, असं म्हणत नाहीत की बाबा त्याने पंचवीस लाखाचा बंगला बांधलाय त्याला आतमध्ये आंघोळ घाला, हा नाही म्हणत ना.
नाही नाही, बाहेर दारात, दारातच आंघोळ.
हा, मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई, मांडल्या तीन गौऱ्या पाणी ठेवलं लवलाही, अरे घातली आंघोळ कुठे ते भिजलं कुठं काहीच नाही, स्मशानामध्ये नेऊन पोचविला तेथे कोणी नाही, भाऊ रडतो भावासाठी मला भूज नाही, बहीण रडते चोळी बांगडी अंतरले ग बाई, बाप रडतो पैशासाठी पोटीपुत्र नाही, हा बायको रडते तीन दिवस, बायको रडते तीन दिवस दुसऱ्याच्या पायी, आणि जैसे द्यावे तैसे घ्यावे हिराजीची घाई, सद्गुरूला शरण जाऊन व्हावे उतराई.
हो. हां. हो. हो.
या उद्देशाने मी फक्त माझ्या म्हणजे गुरुबंधूंना किंवा तुमच्या शिष्यमंडळीला मी अशी विनंती करेन की बाबांनो, याचा अर्थ लोपला पुराणी, अर्थ लोपला पुराणी नाश केला शब्दज्ञानी.
हो.
बरं का, याचा अर्थ खूप खोल आहे. जर तुम्ही हे घेतलं, तुम्ही त्याच्यावर विचार केलात तर मला वाटतं जीवन हे खूप सुंदर आहे आणि एक एक क्षण हा अति मोलाचा आहे.
हो. सुंदर आहे.
आणि तो जगत असताना मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष भोवतांची.
हो.
मुखामध्ये नाम ठेवा, परमेश्वराचा हातामध्ये काम ठेवा, दुसऱ्याकडे हात पसरायची वेळ येणार नाही आणि वाईट मार्गाला जायचा मार्ग आपल्याला जमणार नाही किंवा येणार नाही आपल्या वाटेला.
येणार नाही.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की जे काय बोलता बोलता चुकलं असेल मला क्षमा करा, चांगला असेल तेवढंच तुम्ही घ्या. पाडेमामांसारख्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांच्या आशीर्वादाखाली जगत असताना निसर्गाच्या सौंदर्यामध्ये वनस्पतीचा जो आधार घेऊन शरीर आपलं निरोगी ठेवा आणि आपलं आयुष्य मस्तपैकी जगा.
हो.
हीच विनंती माझी तुमच्या चरणावरती सगळ्यांच्या प्रार्थना. पाडेमामा, तुम्ही मला संधी दिलीत त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
चला मित्रांनो, जेवढा व्हिडिओ आवडला तेवढा कमेंट करा, लाईक करा, प्रत्येकाने शेअर करा. काही चुकावूक झाली असली ती भारूड आहे म्हणून. जय शिवराया, जय महाराष्ट्र.
हॅलो.